अन झेब्र्याने शेवटपर्यंत मगरीला झुंज देत वाचवले आपले प्राण. म्हणतात न की जर तुम्ही संकटात हिंमत दाखवली आणि शत्रूचा हिमतीने सामना केला तर शत्रू कितीही बलाढ्य असला तरी तुम्ही त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेता. अशीच घटना एका झेब्र्यासोबत घडली आहे. त्याचे झाले असे की झेब्र्याचा एक समूह नदी पार करीत होता. त्या नदीत मगरसुद्धा होते. झेब्र्याच्या समूहाला मगरीच्या समूहाने घेरले आणि ते त्याच्यावर हल्ला करतात. आता झेब्रा मगरीच्या समूहाचे भक्ष्य बनेल असे वाटत असताना झेब्रा मगरीला चावा घेतो आणि आपली सुटका करून घेतो. हा video at the rate nature is amazing नावाच्या अकाउंटवरून एक्स या सोशल साईटवर शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत दीड कोटीहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये असे लिहिले की त्या झेब्र्याने मगरीला चावा घेऊन आपला जीव वाचविला. अनेक युझर्सनी व्हिडिओवर कमेंटही केली. एकाने व्हिडिओवर कमेंट करत लिहिले की हा झेब्रा खरा गुंड आहे, त्याने मगरीलाही धडा शिकविला. तर दुसऱ्याने लिहिले की जेव्हा जीव धोक्यात असतो तेव्हा झेब्रासारखे लढावे लागते.